नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या युवा सेनेने सिनेटमध्ये सर्वात मोठा विजय संपादित केल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची पहिली विधानसभेची यादी अशी असेल. मित्रांनो, कोण आहेत ते आमदार, बघूया सविस्तर माहिती. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. पहिलं नाव येते ते म्हणजे संजना घाडी, शिवसेनेच्या उपनेत्या. मागाठण्यामधून त्यांना उद्धव ठाकरे उमेदवारी जाहीर करतील. पुढचं नाव येते संजय कदम, दापोली. या रामदास कदम आणि योगेश कदम यांच्या विरोधात हे लढतील, त्यामुळे विजय पक्का मानला जातोय. विनोद घोसाळकर, दहिसर. आपल्या मुलाच्या हत्येनंतर विनोद घोसाळकर पुन्हा विधानसभेची तयारी जोरदारपणे करताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचं नाव येते ते वैशाली पाटील, पाचोरा. आपले बंधू किशोर पाटील हे शिंदेगटात गेल्यामुळे आता उद्धव ठाकरेंकडून त्या लढत आहेत. यांचा विजय इथे निश्चित मानला जात आहे. सुनील प्रभू, दिंडोशी. सुनील प्रभू ठाकरेंचे सर्वात निष्ठावान म्हणून ओळखले जातात. त्यांना पुन्हा एकदा दिंडोशीतून ठाकरे उतरवत आहेत. पुढचं नाव येते राहुल पाटील, परभणी. परभणीतील शिवसेनेचा सर्वात मोठा विश्वासू चेहरा म्हणून राहुल पाटील यांच्याकडे पाहिलं जातंय. त्यांना ठाकरेंनी पुन्हा लढायला सांगितलंय. अमोल कीर्तीकर, जोगेश्वरी. गेल्या लोकसभेला पराभव झाल्यानंतर आता जोगेश्वरीमधून आपल्या आमदारकीसाठी अमोल कीर्तीकर लढाई करतील. सत्यजित पाटील, शाहूवाडी मतदारसंघातून सत्यजित पाटील आता विधानसभेच्या रिंगणात उतरू पाहत आहेत. ठाकरेंनी यांना सर्वात मोठा पाठिंबा दिल्याचं बोललं जात आहे. विठ्ठल लोकरे, अणुशक्तीनगर. अणुशक्तीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला. विठ्ठल लोकरे विभाग प्रमुख आता मात्र विधानसभेची तयारी करण्याचे ठाकरेंनी सांगितले आहे. आनंद दिघेंचे पुतणे असणारे केदार दिघे आता ठाण्यातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विरोधात लढाई करणार आहेत. त्यामुळे इथे कोण जिंकतं ते आता आपल्याला पाहावं लागेल. पुढची जागा येते ईश्वर तायडे आणि विशाखा राऊत. दादर माहीम विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. यामधून विशाखा राऊत लढतील. वरुण सरदेसाई, वांद्रे पूर्व विधानसभेतून शिवसेनेचे युवा सेनेचे सचिव असणारे वरुण सरदेसाई पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. इथेही ठाकरेंचा विजय निश्चित आहे. राजू पेडणेकर, वर्सव्यातून शिवसेना विभाग प्रमुख आणि कट्टर शिवसैनिक असणारे राजू पेडणेकर यांना ठाकरेंनी पुन्हा संधी देण्याचं ठरवलं आहे. सुरेश पाटील, घाटकोपर विभागातून शिवसेनेचे विभाग प्रमुख आणि कट्टर शिवसैनिक असणारे घाटकोपर या मतदारसंघातून उभे राहणार आहेत. अंबादास दानवे, गंगापूर. सध्या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते असणारे अंबादास दानवे आता विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. ठाकरेंनी त्यांना खूप मोठी ताकद बहाल केली आहे. नितीन सावंत, कर्जत. कर्जत विधानसभा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यातून नितीन सावंत उभे राहतील. सुषमा अंधारे, वडगाव शेरी. वडगाव शेरीमधून सुषमा अंधारेंचं सुषमा अंधारे यांचं नाव अतिशय लीडवरती आहे. तर त्या उभं राहतील ते बघावं लागेल.
पुढचं नाव येतंय ते म्हणजे ज्ञानेश्वर पाटील, परांडा विधानसभा. परांडा विधानसभा हा तानाजी सावंत यांचा आहे. या विरोधात सध्या शिवसेनेकडून ज्ञानेश्वर पाटील उभे राहतील. शरद कोळी पंढरपूर किंवा सांगोला. सांगोला आणि पंढरपूर या भागातून शरद कोळी शिवसेना युवासेनेचे नेते पुन्हा उभे राहतील. त्यांना ठाकरे संधी देऊ पाहत आहेत. समीर देसाई गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे ज्येष्ठ शिवसैनिक असणारे समीर देसाई यांना ठाकरे संधी देण्याची शक्यता आहे. स्नेहल जगताप महाड विधानसभा. भरत गोगावले यांच्या विरोधात उद्धव ठाकरेंनी स्नेहल जगताप यांना उमेदवारी देण्याचं ठरवलंय. त्यामुळे इथे त्यांचा खूप मोठा पराभव होईल. मित्रांनो, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रातून कोणत्या विधानसभेतील कोणता आमदार जिंकेल, ठाकरेंच्या पहिल्या यादीतून कोण जिंकेल, आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.